सर्वांना श्री स्वामी समर्थ शिव गोरक्ष आदेश. बघा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक असं आपण स्वामी समर्थ महाराजांना म्हणत असतो. ते अनंत कोटी ब्रह्मांड नायक यांचे मालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. त्या अनंत कोटीमध्ये अनेक ग्रह आहेत आणि त्या ग्रहांवरती सत्ता ही स्वामी महाराजांची. आणि कसं आहे माहिती आहे का, त्या ग्रहांवरती अनेक धातू, सोने, नाणे, हिरे असे काही गोष्टी ग्रहांवरती भेटत असतात. आणि हे सगळे घडवणारे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि ते स्वामी महाराज आज तुमच्या आमच्यामध्ये आलेले आहेत. बघा, सर्वांना माहिती आहे, अनेक जण अभ्यासुक आहेत, स्वामी महाराजांच्या सेवेत आहेत, बरेच जण स्वामी महाराजांची सेवा करतात. काय झाले माहिती आहे का, आत्ताच्या ह्या युगामध्ये काही लोक काय करतात माहिती आहे का, कुठेतरी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करून, ज्योतिषशास्त्र पण एक चौदावी विद्या आहे, त्याच्यात पण नखापासून केसापर्यंत भविष्य सांगितलं जातं, ते काही खोटं नाही आहे. पण त्याच्या पलीकडं पण ईश्वरी शक्ती असते, त्यांच्यापासूनच ही निर्मिती झालेली. आणि त्या ज्योतिषशास्त्राचा आधार घेऊन, त्याची ढाल करून काही लोक स्वामी महाराजांचे स्वामी महाराजांचा आधार घेऊन स्वामी महाराजांच्या नावाखाली पैसे कमवत असतात. मला अनेक लोकांनी विचारलं, महाराज हे असं का, याच्यावर जरा तुम्ही चर्चा करा, याच्यावर काहीतरी बोला तुम्ही. कारण की स्वामी महाराजांनी कधी कोणाला सांगितलं नाही तुम्ही पैसे घ्या आणि माझ्या नावाचा प्रसार प्रचार करा म्हणजे तुम्ही पैसे घ्यायला मोकळे झालात. स्वामी महाराजांनी कधीच या गोष्टी कोणाला सांगितल्या नाही या कोणाला संकेत दिले नाही. कारण तो विश्वनायक आहे. तुम्ही आम्ही एक सूर्य पाहू शकत नाही, अनंत कोटी सूर्याचं तेज आहे.
आणि काही लोक आज बोलतात ना, स्वामी महाराजांच्या अनेक भक्त झालेत, स्वामी महाराजांच्या लीला या मृत्यूलोकामध्ये अनेक घडतायत, महाराज त्यांच्या लीलेतनं लोकांना अनुभव देत आहेत, जी न होणारी कामं होत आहेत लोकांची. तर काही असे भोंदू लोक आहेत, ते काय करतात माहिती आहे का? त्यांना वाटतं आम्हीच ती कामं करतो, आम्ही कुठेतरी पंचांग वाचलं, कुठेतरी ज्योतिषशास्त्र वाचलं तर त्याच्यातलं ज्ञान लोकांना सांगतात आणि फसवतात आणि पैशाची उकळ करतात. कोणाखाली? नावा स्वामींच्या नावाखाली. आणि स्वामींचं नाम बदनाम करायचा प्रयत्न चालू आहे स्वामींच्या नामाखाली. मग लोक काय करतात, स्वामी स्वामींच्या दरबारात एक रुपया घेतला जात नाही, मग ही लोक कशी काय पैसे घेत आहेत? मग या अशा नीच लोकांवरती कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. आणि यांना काय यांना जर बोलीभाषा कळत नसेल त्यांना कायद्याची भाषा शंभर टक्के कळेल. मग या अशा लोकांनी स्वामींचा खेळ मांडला आणि पैसे खायला सुरुवात केली. बरीच लोक असे स्वामींच्या नावाखाली पैसे खातात आणि स्वामींच्या नावाला धपका लावतायत या धब्बा लावतायत. या अशा लोकांपासून सावधान राहा तुम्ही. कारण की स्वामी महाराजांच्या काळामध्ये एक अठराशे सत्तावन्नमध्ये महाराज अक्कलकोटमध्ये आले. त्यावेळेस स्वामी महाराज साधा माणूस पण जवळ जायला घाबरायचा स्वामींच्या. स्वामी महाराज इतके कडक होते, पैसे घ्यायची तर दूरची गोष्ट राहिली. तुम्ही चरित्र वाचा, त्या चरित्रामध्ये महाराजांच्या काळात पण अनेक लोक पैशाच्या अधीन गेले तर महाराजांनी त्यांना दूर केलं, स्वामी समर्थांनी दूर केलं. कारण की स्वामी समर्थांच्या मार्गामध्ये लबाड कपटी भावनेचा व्यक्ती टिकत नाही. काही लोकांना बोलायची शिस्त नसते, काही लोक उद्धट बोलतात, काही लबाड बोलतात, काही खोटे बोलतात आणि बोलतात आम्ही स्वामी भक्त आहोत. स्वामींचे फोटो प्रत्येकजण आपल्या आपल्या घरामध्ये लावतात, पण स्वामींच्या इच्छे इच्छे स्वामींच्या इच्छेमध्ये आपली इच्छा मिळून आपण राहतो का, हा पण विचार करायला पाहिजे प्रत्येकाने. ते करतो का आम्ही? नाही करत. फक्त आम्ही स्वामींचे फोटो लावतो घरामध्ये आणि महाराजांची विटंबना करत राहतो. मांस मच्छी त्या घरात शिजत राहते, हाडं शिजत राहतात, दारू पितात, कोण काय गैरवर्तन करतं, कोण निंदा करतं, साधू संतांना लोक सोडत नाहीत, काही खोटं नाटं बोलत राहतात.
आणि काही लोकांनी मी तर सांगितलेलंच आहे, स्वामींच्या नावाखाली धंदा मांडला. जे विश्वनायक आहेत, जे मुख्य प्रधान आहेत, जे ब्रह्मांडाचे मालक आहेत, ते कधी सांगतील का तुम्ही माझ्या नावाखाली पैसे घ्या आणि पोट भरा म्हणून? ते देतील ना तुम्हाला, तुमच्या कष्टानुसार तुम्हाला देतीलच ते. ते कशाला तुम्ही लोकांचे पैसे लुबाडताय? कोणाचे दोन हजार घे, कोणाचे चार हजार घे, कोणाचे पाच हजार घे, कशाला पाहिजे? आणि का तुम्ही स्वामींच्या नावाखाली पैसे घेताय? आज ना उद्या कर्माची फळं भोगावी लागते, एवढं लक्षात ठेवा. असा विचार करू नका कुठेतरी चार गोष्टींचं ज्ञान अवगत झालो म्हणून आम्ही शाणे झालो. या जगामध्ये सगळे शून्य आहेत. चार पुस्तकं वाचले म्हणून तुम्ही ब्रह्मज्ञानी झाले असं समजू नका. येते लक्षामध्ये? काही लोकांचा असा विषय असतो, स्वामी माझ्या संगती बोलतात. अरे कशाला खोटं बोलता? हा? स्वामी बोलणं इतकं सोपं आहे तुमच्या संगती? खेळ आहे, खेळ मांडला स्वामींचा तुम्ही. स्वामी तुमच्या संगती बोलतात आणि लोकांना फसवता तुम्ही, आणि त्या फसवण्याच्या नावाखाली पैसे लुबाडता तुम्ही. कुठे भोगाली कर्माची फळं? कुठे ही पापं फेडणार तुम्ही? कुठे फेडणार पाप? हे योग्य नाहीये, चांगलं नाहीये. अनेक देवतांच्या नावाखाली तर लोक पैसे खातातच आहे. आता महाराजांच्या नावाखाली पण खेळ करा तुम्ही. हा ठीक आहे बाबा, काय समाजकार्य असेल, काय लोककल्याणाचं कार्य असेल, सांगून तुम्ही लोकांना हे करा ना तुम्ही. पण त्या गोष्टींच्या नावाखाली तुमची कशाला मजा मारताय? स्वामी बोलायला मोकळे आहेत का? अशीच एक घटना घडली का घडली ना, एका महिलेच्या अंगात शंकर महाराज येतात आणि एका व्यक्तीला चौदा कोटीला फसवलं. शिक्षित व्यक्ती, सुशिक्षित व्यक्ती, अशा व्यक्तीला फसवलं. म्हणजे लोक डोळे झाकून भक्ती करतायत, डोळे उघडे ठेवून भक्ती करत नाहीत. इथपर्यंत खड्ड्यात जासपर्यंत करत काय होतात तुम्ही? एवढी अंधश्रद्धा. शंकर महाराज कोणाच्या अंगात येतात का? स्वामी समर्थ महाराज कोणाच्या अंगात येतात का? एक सूर्य पाहू शकत नाही, अनंत सूर्य तुमच्या अंगात घेणारे. साधं आपल्याला उन्हाळ्यामध्ये चाळीस डिग्री सहन होत नाही, तीस डिग्री सहन होत नाही, तुम्ही ती ऊर्जा सहन कराल, एवढं तुमच्या सामर्थ्य. कुठं भोगाली कर्मन, कुठे भोगाली पाप. हा, माझ्या महाराजांची विटंबना करू नका. भोगाल कर्माची फळं भोगाल तुम्ही लबाडांनो, भोगाल कर्माची फळं. मला अनेकदा विचारलं, महाराज याच्यावर बोला, याच्यावर बोला. जाऊ दे, बघूया नेक्स्ट टाइम याच्यावर चर्चा करूया आपण. पण ती वेळ आली बोलायची म्हणून बोलतोय.
कोणाच्या अंगा महिलेच्या अंगात स्वामी येतात, कुठल्या महिलेच्या अंगात शंकर महाराज येत आहेत, कुठल्या महिलेसंगती कुठल्या पुरुषासंगती स्वामी महाराज बोलतायत. एवढी तुझी योग्यता, एवढी तुझी पात्रता, एवढी तुझी तयारी झाली, इतका मोठा झालास तू, मग मग स्वामींची काय गरज आहे तिथे? तूच बस तिथे, तुलाच देव म्हणून पुजतील सगळेजण. अरे तुला जे ज्ञान देवाने दिलंय त्याचा चांगला उपयोग कर ना, लोकांना फसवण्यासाठी उपयोग नका करू त्याचा, त्याचा चांगला उपयोग करा. लोकांना गोरगरिबांना फसवायचा प्रयत्न करू नका. लोक पिडलेली आहेत, त्रासलेली आहेत, हे प्रारब्धाचे भोग आहेत लोकांचे, पण लोकांना हे कळतच नाहीये. त्यांना वाटतं कोणी करणी केली, कोणी काय केलंय, कोणी जादूटोना केलाय, त्यांच्या डोक्यात तोच भ्रम. पण हे प्रारब्धाचे भोग असतात हे लोकांना समजत नाही आणि त्याचा फायदा हे भोंदू लोक घेत राहतात. काहीतरी विचित्र सांगणार आणि तुमच्याकडनं पैशाची उकळ करणार. अनेक तर देवांच्या नावाखाली लुटतायतच आहे लोकांना. आता माझ्या महाराजांना पण त्याच्यात घेतलं या लोकांनी. पण स्वामींची शक्ती यांना माहिती नाहीये. एकदा पापाचा घडा भरला ना महाराज तीच वाट बघतात. अरे भरतायत ना महाराज, मालक आहेत ते सर्वांचे, सगळ्यांची पोटं तीच भरतायत. ते देतील ना तुम्हाला, कुठं ना कुठे पोट भरायचा मार्ग दाखवतील, पण गोरगरिबांना का लुटताय तुम्ही? हा, त्या काळामध्ये महाराजांचं चरित्र वाचलं नाही तुम्ही? बघा चरित्र उचरा उचला, हातात घ्या, वाचा. त्यावेळी महाराजांनी काय त्याच्यात सांगितलंय, लोकांनी जे जुन्या काळातली लोक होते महाराजांच्या सानिध्यात होते, काही लेखक आहेत त्यांनी पण लिहिलेल्या गोष्टी आहेत, त्यांनी त्याचा अभ्यास केला मग लिहिलं. त्याच्यात महाराजांनी कशी लीला केली, महाराजांना काय आवडायचं काय आवडायचं नाही. तरी तुम्ही तुम्हाला वाटतं या महाराजांचं काय अस्तित्व नाही भूतलावरती? काय नाही, असंच एक कोणतरी बसलाय बाबा, काय नाही, त्याचा एक आधार घ्या आणि पैसे कमवा. जेव्हा त्याचा दांडा तुमच्या पाठीत पडेल ना मग कळेल तुम्हाला. कोणीही मार्गदर्शन करू शकत नाही. उठले सुटले झाले बाबा, उठले सुटले झाले बाबा. कुठेतरी पंचांग, कुठेतरी ज्योतिषशास्त्र, कुठेतरी ग्रंथ पुराण वाचले का झालो बाबा. आज माळ घातली का उद्या झालो बाबा. अरे खोटी साधुगिरी केली तर कर्माची फळं भोगावी लागतात, एवढी तर अक्कल पाहिजे ना.
गुरु परंपरेचा अधिकार असावा लागतो, गुरुशक्ती मागे असावी लागते. गुरूंचा आदेश असला तरच या गोष्टी घडतात, अन्यथा नाही घडत. कोटीतनं लाखातनं एक अधिकारी निर्माण होतो, सगळेच निर्माण होत नाहीत. शंभर शिष्य असले त्याच्यातला एकच शिष्य मार्गदर्शन करायला लागतो. त्याच्या पूर्वपुण्यानुसार साधनेनुसार गुरूंवर असलेला विश्वास ठाम, एक एक निष्ठेने राहणारा, गुरुचा अनादर न करणारा, गुरूंच्या चरणाशी एक निष्ठेने राहणारा, गुरु सांगतील त्याच आदेशाने चालणारा, तोच त्याच्यावरच गुरुकृपा होते. नाही तर अशी लबाड अनेक दीक्षा घ्यायला येतात, चार दिवस राहतात, पाचव्या दिवशी पळून जातात. नाही तर असे लोकांना फसवतात गुरूंच्या नावाखाली. मग याला पैशाला फसव, त्याला पैशाला फसव, काय खोटं नाटक सांगतात, पैसे घेतात, लाखो रुपये उकळतात. आणि त्याच्यामध्ये काही त्या शिष्य परिवारांमध्ये काही शिष्य परि गुरूंना न कळत ते शिष्य त्याच्यात कांड करत राहतात. शिष्य तेच एकमेक गुरुबंधू एकमेकांना लुटत राहतात आणि गुरूंना पण फसवतात त्याच्यामध्ये. असे पण लबाड आताच्या कलियुगामध्ये शिष्य आहेत. म्हणून गुरूंनी पहिलं सावधान राहावं, अशा लबाडांना तुमच्या सानिध्यात ठेवायचं का नाही ठेवायचं. एखादा साप वर मुंडका काढत असेल तर ठेचून मोकळा करा आणि त्याला त्याच्या मार्गाला लावून टाका, नाही तर अन्यथा तो तुम्हाला दंश करेल. असे अनेक लोक आहेत. माझ्या सानिध्यात अशी लोक टिकत नाही. कोणी मान वर काढले तर लगेच त्याला हाकलून देतो मी, ठेवत नाही. कारण हे कलियुग आहे. या कलियुगात चार लोक डोक्यावर ठेवतील आणि पाचवा खाली आपटेल. आपल्या जवळचा जो जास्त क्लोज असतो ना तोच आपला घात करतो, एवढं लक्षात ठेवा. कारण गुरु कधीही भेदभाव करत नसतात, सगळ्यांवर एक दृष्टीने प्रेम करत राहतात. सगळ्यांवर एकच दृष्टी असते, हा माझा, तो माझा, तो माझा. पण त्याच्यात काही लबाड असतात ना, लबाड, हे लबाड गुरूंचा फायदा घेऊन लोकांना लुटत असतात, पैशाच्या अधीन जातात आणि नंतर मग गुरूंचीच बदनामी करतात समाजामध्ये. का लोकांना माहिती नसेल, लोक कसे कच्च्या कानाचे असतात, त्यांना काय समजतं, त्याला हा खरंय खरंय मग तसंच असेल. म्हणजे अशी पण लबाड लोक आहेत. म्हणून लक्षात ठेवा, सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राजियाची कांता काय भीक मागे, मनाची या योग्य सिद्धी पावे. ज्याच्या मागे योग्य गुरु असतात आणि शिष्य पण योग्य असतो. अहो मेलेला मुर्दा उठतो एवढी ताकद असते गुरु परंपरेमध्ये. म्हणून लबाड ह्या मार्गात टिकत नाही, लबाड भक्ती मार्गात टिकत नाही आणि स्वामी महाराज टिकून पण देत नाही. म्हणून ते शंकर महाराजांनी ते भांडं ओपन केलं का नाही?
आता त्याच्यामध्ये कोणाचा गुन्हा आहे, काय गुन्हा आहे कोणाला माहिती नाही. त्याच्यात गुरु पण घसरले गेले, सगळेच घसरले गेले. मग ते घसटल्यामुळे बदनामी गुरूंची पण झाली. शंकर महाराजांच्या नावाखाली लोकांनी लूटमारी सुरुवात केली. शंकर महाराजांच्या नावाला डब्बा लागला, त्यांच्या नावाखाली पैसे उकळायला लागले, लाखो करोडो रुपये उकळतायत. आणि याच्यामुळे मग खऱ्या साधू संतांची नावं खराब होत आहेत. जे साधू संत कोणाकडे एक रुपया घेत नाही त्यांचीही नावं खराब करतायत. लोक त्याच दृष्टिकोनाने त्यांच्याकडे पाहतायत. म्हणून मी प्रत्येक वेळेस सांगत आलेलो आहे, या भोंदूंच्या नादी लागू नका. आणि कुठल्याही गुरु सानिध्यामध्ये एखादा शिष्य असेल, काही शिष्य असे असतात लबाड लोकांकडनं पैसे घेतात आणि गुरूंच्या गुरूंचं नाव बदनाम करतात. बरीच लोक अशी आहेत, कुठल्या अनेक गुरु परंपरेमध्ये बाहेरच्या बाहेर पैसे घेऊन लोकांना फसवतात लाखो रुपयाला आणि गुपचूप डोक्यात गुडघ्यात डोके घालून बसतात, कोणाला कळायला नको बाबा मी किती पाप केले म्हणून. असे पण बरेच शिष्य आहेत. येते का लक्षामध्ये? लोकांना फसवणारे लोक, गोरगरिबांना फसवणारे लोक आहेत. पण हे कधी सुटणार नाही. महाराजांच्या खाली बसलोय, माझा शब्द कधीच खोटा ठरणार नाही. काळ्या दगडीची पांढऱ्या कर्माचे फळ भोगावे लागतील. तुम्हाला नाही तर तुमच्या पिढीला तरी भोगावं लागेल. आता घरदार बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. जेवढं कमवलं एका क्षणात वायाला जाईल, पुढची पिढी वायाला घालवेल. एवढं लक्षात ठेवा. जैसी करणी वैसी भरणी. गरीबाला लुटलं तर असंच होणार तुमचं. तुम्ही आता सुखात राहाल, तुम्हाला वाटतं काय नाही, अरे काय कुछ भी नाही रहता है, अरे काय कसला देव, कोण देव, हा त्या ईश्वराची काठी दिसत नाही, पण लागते अशी ना, तो आयुष्यातनं उठून टाकेल तुम्हाला. म्हणून लबाडांनो सावधान व्हा. पैसे घेणारे बरं का, दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच हजार रुपये घेता ना लोकांचे, गोरगरिबांचे, सावधान व्हा. लोक पण कसे मूर्ख बनतात मला हेच समजत नाही. हा, जिथं पैशाचा व्यवहारला तुम्ही जाता का तिथे? का जाता तुम्ही? मग का प्रश्न करता बिनाकामी? जाता फसता नंतर प्रश्न करता असं झालं तसं झालं अमुक झालं, का रडता मग? गुन्हा कोणाचा आहे? पैसे घेणाराच आहे का तुमचा? तुमचा गुन्हा आहे मेन. तुम्ही जाता, तो जेवढे बोलले तेवढे पैसे काढून देता, नंतर पश्चाताप होतो, अरे माझे पैसे चार पाच हजार गेले, आता मी कसं का माझा महिना काढू? अहो तेच पैसे कमवायला महिना लागतो, तुम्ही एका क्षणात गमवता. का कळत नाही, कसं कळत नाही तुमच्या लोकांना? समजा जरा समजून घ्या. कुठे भोंदूंच्या नादी लागता, कुठे लबाडांच्या नादी लागता. एक साखळी मोठी ही लोकांना चुत्या बनवायची, फसवण्याची.
कोण कशाच्या नावाखाली लोकांना चुत्या बनवेल, कोण कीर्तनाच्या नावाखाली मोठे मोठे पाकिटं घेतात, कोण कशाच्या नावाखाली पाकिटं घेत आहेत. अरे काय तुम्ही नाद लावलाय? हा, भक्ती मार्ग पैसा घेऊन सांगायचा असतो का रे? हा, पैसा घेऊन सांगायचा असतो? ज्ञान पैसा घेऊन सांगायचा असतो का? लबाडांची दुनिया आहे. देवासाठी खर्च करा ना तुम्ही. कुठे मठ मंदिर असेल त्या ठिकाणी अन्नदान करा, तिथं कुठे मंदिराचं काम चालू असेल तिथं पैसे द्या जाऊन. तुम्ही स्वतः करा ना जाऊन तिथे, तेच पुण्य तुमच्या मागे. तुम्ही स्वतः उभे राहा तिथे जाऊन. तुम्हाला जर एवढे पैसे भरपूर झाले तुमचे ना, तर स्वतः जाऊन तिथं एखाद्या मंदिराला खर्च करा. तुमची वीट लागला जाईल तिथे, एखादी वीट, कुठे सिमेंट, कुठे वाळू, कुठे काय काय गोष्टी असतात, त्या गोष्टी होतील ना. तेच पुण्य जन्मोजन्मी तुमच्या पूर्वजांना पण पुरेल, तुमच्या पुढच्या पिढीला पण पुरेल पुरेल आणि तुम्हालाही दुःख वाटणार नाही, कारण तुम्ही ईश्वरासाठी केले, कुठल्या बाबासाठी नाही केलं. देवासाठी केलं तर ते बोलून पण दाखवू नये मी केलं, मी केलं, मी केलं, नाही तर त्या पुण्याचा काही उपयोग होणार नाही, सगळं व्यर्थ जाणार ते. असं तरी काहीतरी करा. म्हणून बाबांनो सावधान राहा, फसू नका, डोळे झाकून भक्ती करू नका, अंधश्रद्धा वाढू नका, ईश्वराचं नाम खराब होऊ नका देऊ. तो सगळ्यांचा मायबाप आहे, सर्वांचा मायबाप आहे. पापी, नालायक, हरामी सगळे लेकरं त्याचीच आहेत. एखाद्या आईला कसं एखादा नालायक असेल, एखादा चांगला असेल तर दोन्ही लेकरं सारखीच असतात. तसं ईश्वराला सगळे लेकरं चांगलीच असतात. पण आती झालं तर आईबाप पण जवळ करत नाही, लात मारून हाकलून देतात. त्याचप्रमाणे ईश्वर पण असतो. आती झालं तर पापाचे घडे भरले का तुम्हाला कुठे पाठीत लात बसेल आणि कधी तुम्ही खड्ड्यात जाल हेही तुम्हाला कळणार नाही. म्हणून सावधान राहा, सावधान राहा. या अशा गोष्टींमध्ये फसण्यापेक्षा कोण कोण काय बोलेल, कोण बोलेल माझ्या संगती स्वामी बोलताय, कोण बोलेल शंकर महाराज बोलताय, कोण बोलेल माझ्या संगती देवी बोलते, कोण बोलेल माझ्या संगती राम बोलतो, कोण बोलेल माझ्या संगती हनुमंत, सग सब झूट आहे, सब झूट आहे. हे गुरु परंपरेतली शक्ती असते आणि ते ईश्वर इष्टदेवत आपल्या मागे उभा राहतो, आपल्याकडनं त्याच्या इच्छेनुसार तो काम करून घेतो. तुम्ही करणारे कोण नाही, तुम्ही शून्य, तुम्हाला मृत्यू आहे. तुम्ही करणारे कोण आहे? म्हणून आपल्याकडे भोंदू साधूला एंट्री नाही. मी सर्व बोर्डवर लिहिलेलं आहे, आतमध्ये यायचं पण नंतर मी हाकलून देतो डायरेक्टली. स्वतःला जे देव समजणार आहेत ना त्यांना उभं पण करत नाही मी इथे. आपला स्वभाव एक तर तापट आहे, कडक स्वभाव आहे. डोकं फिरला तर मी कोणाला सोडत पण नाही, माझ्या नादी जो लागतो तो.
हा, मी मी कोणाला बोलत नाही मला महाराज बोला म्हणून तुम्ही. मी तुमच्यासारखा सर्वसामान्य आहे. ज्याला बोलायचं तो बोलेल, ज्याला नाही बोलायचं Shri Swami Samarth. मी मा माझ्या मी कोणाला अधिकार दिला नाही मला कोण बोलेल म्हणून. आम्हाला तेवढं ज्ञान आहे, आम्हाला बोलायचा अधिकार आहे, ते पण चांगला, वाईट नाही बरं का. मग त्या पद्धतीने हे चांगलंच मी तुम्हाला सांगतोय, सावधान राहा. येते का लक्षामध्ये? कारण आम्ही कोणाकडनं पैसे घेत नाही आणि कोणाला लुबाडत पण नाही. या असे लबाड लोक असतात, ज्यांनी दिले त्यांनी सामने उभं राहायचं, बाबा महाराजांनी कोणी पै तुझ्याकडनं पैसे घेतलेत का काय. ज्याची हिंमत असेल त्यांनी सामने यायचं, मागून कुत्र्यासारखं भोगायचं नाही. लबाड लोक अशी भरपूर आहेत. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, ज्या ठिकाणी योग्य दरबार आहे, ज्या ठिकाणी ईश्वराची सेवा नाम चालतं, अशा देवाचं दर्शन घ्या आणि कुठल्या बाबाच्या नादी लागू नका. बाबा गोड बोलून बोलून तुम्हाला लुटून संपवून टाकणार. आलं लक्षामध्ये? मला व्हिडिओ मोठा बनवायचा नाही, कुठंतरी तळमळ तुमच्याबद्दल आहे, सर्वसामान्य भक्तांबद्दल आहे. जे स्वामी भक्त असतील, नाथ भक्त असतील, त्यांच्याबद्दल तळमळ आहे, म्हणून मी आज स्वामींबद्दल चर्चा केली. कारण आपल्या दरबारात पण दर गुरुवारी प्रबोधन असतं, दर गुरुवारी प्रबोधन असतं. अर्धा तासच करतो मी, जास्त करत पण नाही, जास्त वेळ पण देत नाही माझा मी कोणाला, आणि मी माझ्या पाया पण पडून देत नाही कोणाला. लोक काय आज पाय धरतील तर ते पाय धरून आपल्याला आपटतील धरून, काय गॅरंटी घेतात त्या लोकांची तरी. आहे ते आपलं स्पष्ट मत असतं समोर, माना किंवा नका मानू, आपल्याला घेणं देणं नाही. लबाडसारखं आपण कुठला मंत्र बोलून लोकांना चुत्या बनवत नाही. आहे तुमच्या समोर आहे स्पष्ट स्पष्ट मत. काय लोकांना पटेल, काय लोकांना पटणार नाही. मला त्या लोकांशी घेणं देणं पण नाही आहे, कारण नाथ संप्रदाय आणि त्या नाथ संप्रदायामधून स्वामींची सेवा होते. म्हणून सगळ्या भक्तांना, स्वामी भक्तांना, नाथ भक्तांना माझी प्रार्थना आहे, ज्या ठिकाणी पैशाचा व्यवहार चालतो, ज्या ठिकाणी गोड बोलून तुमच्याकडनं पैसे घेतले जातात, अशांची कायद्यानुसार पोलीस चौकीमध्ये जाऊन त्यांची केस करा, एफ आय आर करा आणि त्यांना कोर्टामध्ये खेचा. म्हणजे हे लोक परत कोणाला लुटणार नाहीत, दोन दोन चार चार पाच पाच हजार घेणार नाहीत.
आणि सर्वसामान्य माणूस सुखी राहील. या बाबांनी वाट लावली, वाट लावली या भोंदू बाबांनी. हे झोपडपट्टीतले इकडचे तिकडचे बाबा बसलेत ना, दे शंभर रुपये, जे पन्नास रुपये, दे शंभर रुपये, जे पन्नास रुपये. या भीकमाग्यांना वाटी घेऊन डांबरीवर बसवायला पाहिजे आणि भीक मागून खा. एवढी तुमच्या जीवनामध्ये अवस्था बेकार झाली असेल तर काय शक्ती बिक्ती काय नाही यांच्याकडे. तुम्ही अहो या जगामध्ये सर्वसामान्याकडे कुठे शक्ती येईल का? खरे साधू राहिले बाजूला, भोंदू साधूंच्या पाया पडताय जाऊन तुम्ही. कधी कळणार तुम्हाला सर्वसामान्य माणसाला? म्हणून असे चौदा चौदा कोटीला लुटतायत लोक तुम्हाला. तुमच्या श्रद्धेच्या तुमच्या श्रद्धेचा बोलतात ना फायदा घेतात आणि लुटतात तुम्हाला. त्यांना माहिती आहे हा पूर्ण अधीन गेलाय, आता याला कसं लुटायचं, तुमची सगळी इन्क्वायरी करतात. त्यांना माहिती आहे हा लुटू हा याला लुटता येईल आपल्याला. अशी पण नीच लोक आहेत. फ्रॉड खूप चाललंय या कलियुग चालू बाबांनो, या कलियुगात सावधान राहा. आणि स्वामींच्या नावाखाली कोणीही कांड करू नका, नाही तर कर्माचे फळ भोगावे लागतील, लक्षात ठेवा. नाही तर कायदेनुसार मीच तुमच्यावर कारवाई करेल. समजलं? माझ्या महाराजांच्या नावाखाली लुटायचं नाही कोणाला. माझे महाराज कधी कोणाला सांगत नाही कोणाकडनं पैसे घ्या, विनामूल्य मार्गदर्शन असतं. ज्याची सो इच्छा आहे महाराजांच्या कार्यासाठी तो देईल. ज्याची सो इच्छा असेल, तुम्ही बळजबरी करू नका कोणाला. ज्याची सो इच्छा असेल तो महाराजांच्या कार्याला हातभार लावेल. ज्याची इच्छा नसेल Shri Swami Samarth, मग कोणाला लुटू नका. आलं लक्षामध्ये? ज्याचा भाव दृढ आहे तो उभा राहणारच आहे. आणि एखाद्याकडे पैसा नसेल त्याला चुत्या बनवून पैसे लुटू नका त्याचे. आलं लक्षामध्ये? असो, आतापुरतं एवढंच. जे काय मी सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि मनावर बिंबवा, उगाच कुठल्या नालायकांच्या भोंदूंच्या नादी लागू नका. असो, Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश आदेश.